एकनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज की जय. अध्याय दुसरा. रणी दंडोल रावणाशी सावध करावे सौमित्राशी, रामाला स्नेशी जीवी जीवासी जीवन.
राजा रामचंद्र भगवान की जय. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोणी. आता प्रस्तुत प्राप्त सेवेकरिता आता दुसऱ्या अध्यायाला सुरुवात झालेली आहे म्हणतात. आणि राजा रामचंद्र प्रभू रावण पळून गेल्याच्या नंतर आपल्या बंधूकडे म्हणजे लक्ष्मणाकडे, विकळ अवस्थेत पडलेल्या लक्ष्मणाकडे आलेला आहे असं सांगत आहेत.
राम जगाचे जीवन, राम जीवांचे चिदघन, सखा आत्मा राम आपण, राम परिपूर्ण परब्रह्म.
असं म्हणले राम कोण आहे? राम आपले जीवन आहे, म्हणजे सकळ जीवांचे जीवन आहे. राम हा आत्मा सगळ्यांच्या आत्म्यामध्ये वसणारा आत्मा राम आहे, परंतु आपल्या बंधूसाठी धावत आपल्या बंधूजवळ आलेले आहेत असं सांगत आहे.
तो चिरा स्वयापण वाचवावया लक्ष्मण, कृपाळू संतुषला संपूर्ण, त्यासी मरण कल्पांती असे ना.
अशा प्रकारे म्हणले त्यांना काय वाटलं होतं, माझा भाऊ विकळ अवस्थेत पडलेला आहे आणि त्यांना मरण नाही, कारण ते कल्पांताला जिंकणारे आहेत, ते कल्पांतीही मरणारे नाहीत अशा प्रकारचं सांगत आहेत म्हणतात.
राम निज ज्ञाने अति समर्थ, तोही वानरांचे विचारात अनुसरला स्वयवर्तत अनुचरित लक्षोनी.
अशा प्रकारे म्हणले राजा रामचंद्र प्रभू आपल्या बांधवाच्या जवळ, बंधूच्या जवळ आलेले आहेत आणि वानरांचा विचार घेत होते म्हणतात. आता काय करावं, माझ्या बंधूचा प्राण कशाने वाचेल असं राजा रामचंद्र प्रभूच्या मनामध्ये वाटत होतं.
भूत भविष्य वर्तमान सर्वही जाणे रघुनंदन, तरी मनुष्य नाट्य विटंबन स्वयापण दावित.
अशा प्रकारे म्हणजे राजा रामचंद्र प्रभूला कोणाला विचारायची गरज होती का? कारण भूत तोच, भविष्य तोच आणि वर्तमान सुद्धा तोच होता. परंतु त्यांनी मानव देहामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर जसं सामान्य मनुष्याचं वर्तन असावं त्या प्रकारचं त्यांना वागावं लागत होतं. म्हणून त्यांनी सकळ वानरांचा विचार मनोगत पूर्ण करण्यासाठी त्यांची विचारधारणा सुरुवात केलेली आहे म्हणतात.
विकाळ देखोन लक्ष्मण जाणून भविष्यांचे चिन्ह, वृथा करी विलपन तेही लक्षण अवधारा.
अशा प्रकारे म्हणजे विकळ पडलेल्या लक्ष्मणाकडे बघून आता रामचंद्र प्रभू सामान्य मनुष्यागत किती शोक करतील ते पुढच्या ओळीमध्ये पाहू म्हणतात.
लक्ष्मण देखोन रुधिरोक्षित धरून सुषेणाचा हात, बंधू स्नेह कळवळीत काय बोलत श्रीराम.
अशा प्रकारे म्हणजे विकळ पडलेल्या भावाकडे बघितलं आणि त्यांनी सुषेण वैद्याचा हात धरला आणि सुषेण वैद्याच्या हाताला धरून आता काय बोलतील ते पाहू.
प्राणा परिसाधिक दान सखा बंधू लक्ष्मण मन एकले सांडून स्वयं प्रयाण मांडिले.
अशा प्रकारे म्हणजे माझा लक्ष्मण भाऊ माझ्या प्राणापेक्षा मला प्रिय आहे आणि माझ्यासोबत वनामध्ये आला आणि मला इथे एकट्याला सोडून आपण जात आहे, अशा प्रकारचं राजा रामचंद्र प्रभू सुषेण वैद्याला सांगत होते म्हणतात.
सखे बंधू दोघे दोन येरेरांचा आश्रय धरून वना निघालो आपण पितृवचन पाळावया.
अशा प्रकारे म्हणजे राजा रामचंद्र प्रभू सांगत होते सुषेण वैद्याला, आम्ही राम आणि लक्ष्मण आम्ही दोघे जण म्हणजे सख्खे भाऊ आहोत आणि आमच्या पित्याच्या वचनाचं पालन करण्यासाठी आम्ही दोघ जण एकमेकांच्या सोबतीने वनामध्ये आलो होतो, असं सुषेण वैद्याला राजा रामचंद्र प्रभू सांगू लागले म्हणतात.
वचन ऐके सुषेणा लक्ष्मणे व्यंतलिया प्राणा मज चाड नाही निज प्राणा ये राजना काय चाड.
अशा प्रकारे म्हणजे राजा रामचंद्र प्रभू म्हणत होते, जर लक्ष्मण गेला तर मला सुद्धा मला माझ्या प्राणाची काही आशा नाही म्हणले, मला माझा प्राण नकोसा आहे, मी सुद्धा माझ्या प्राणांची काही इच्छा करणार नाही, अशा प्रकारचं राजा रामचंद्र प्रभू सुषेण वैद्याला बोलू लागले.
बुडाले धैर्य वीर्य बुडाले माझे परम शौर्य बुडाले यश सर्व बंधू स्वयमेव अंतरला.
अशा प्रकारे म्हणजे माझा जर बंधू माझ्यापासून अंतरला तर माझं धैर्य हे सगळं काही माझ्यापासून अंतरलं असं समजावं. मी एवढा धैर्यवान आहे, एवढा पुरुषार्थी आहे, पण माझ्या भावापुढे माझा पुरुषार्थही आणि माझं धैर्यही काहीच नाही असं राजा रामचंद्र प्रभू सुषेण वैद्याला सांगू लागले.
बुडाली माझी धरती कीर्ती बुडाली माझी शौर्य शक्ती बुडाली माझी परमख्याती बंधू स्थिती अंतरला.
माझी जी काही आजपर्यंत कीर्ती झालेली आहे पुन्हा होईल आणि माझी जी काही ख्याती आहे ती सुद्धा या माझ्या भावापुढे काहीच नाही असं राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले म्हणतात.
नेत्र येतसे अंधारी गात्रे कापती थरथरी धनुष्य न धरवे करी धीर निर्धारी न धरवे.
आणि विकळ पडलेल्या भावाकडे बघून म्हणतात राजा रामचंद्र प्रभू सकळ जीवितांचे जीवित जगाचा करता भरता पालन करता असणारा राजा रामचंद्र प्रभूंचे नेत्र कसे विकळ होत होते, जीवा प्राणामधला शरीरामधला प्राण जाऊसा होत होता, हातामधला धनुष्यबाण गळून पडत होता, एवढी विकळ अवस्था भावाकडे बघून राजा रामचंद्र प्रभूची होत होती म्हणतात.
प्राण जाती विकळ मती न स्मरे आळूमाळ वाचा जातसे बरोबर शरीर चळचळ कापत.
अहो त्यांना काय बोलत आहे हे सुद्धा समजत नव्हतं. वाचा विकळ होत होती, बोबडी वळत होती, हातातला धनुष्यबाण गळून पडत होता, डोळे सुद्धा पांढरे होत होते. अशा प्रकारची स्थिती राजा रामचंद्र प्रभूची झाली होती म्हणतात.
आता युद्धाचे कार्य कोण यश कोण घे आपण कोण कार्य वधून रावण बंधू लक्ष्मण अंतरला.
अशा प्रकारे म्हणजे मी राजा रामचंद्र असून काय करावं, म्हणजे रावणासोबत युद्ध मी कशासाठी करू आणि भाऊ मेल्याच्या नंतर मी रावणासोबत युद्ध करणार नाही, कारण माझा भाऊ मला अंतरेल आणि अंतरल्याच. अशा प्रकारचं राजा रामचंद्र प्रभू सुषेण वैद्याला बोलू लागले.
चार नाही विजय व्रती, चार नाही धृती गती, चार नाही यश कीर्ती बंधू निशिती अंतरला.
मला म्हणजे विजयश्री मिळेल अथवा ना मिळेल मला त्याची चाड नाही, मला राज्याची चाड नाही, मला कोणत्याच गोष्टीची चाड नाही, मला फक्त माझा लक्ष्मण उठावा अशी माझी इच्छा आहे, असं राजा रामचंद्र प्रभू सुषेण वैद्यापुढे आपली इच्छा व्यक्त करू लागले.
जीविताची चाड कोण उभ्याच मिसानी न प्राण या दिन्याचे सुख कोण बंधू लक्ष्मण अंतरला.
माझा प्राण गेला तरी चालेल पण माझा भाऊ उठावा, माझं राज्य गेलं तरी चालेल, माझं काहीही असो अथवा नसो मी माझी काहीच पर्वा करणार नाही, परंतु माझा धाकटा बंधू लक्ष्मण उठावा अशी माझी इच्छा आहे, असं राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले म्हणतात.
धाव पावरे लक्ष्मणा का करीतोशी प्रयाणा मज सोडो नदीन वदना कोण्या स्थाना जातोसी.
अशा प्रकारे असणारे राजा रामचंद्र विलाप करत होते की म्हणत होते, हे लक्ष्मणा धाव पाव लवकर ये, मला सोडून असं जाऊ नको. अशा प्रकारचं दुःख राजा रामचंद्र प्रभू करू लागले म्हणतात.
वनी मी पिढीला शिरे उपवासी म्हणून अरुसून जातोसी की युद्ध करिता भागलासी म्हणून दासी विसावया.
अरे म्हणत होते माझ्यासाठी वनामध्ये रात्रंदिवस उपवासी फिरावं लागलं म्हणून तुला माझा राग आला की काय, किंवा माझ्यासाठी सीताहरण केल्यावर तुला युद्ध करावं लागत होतं म्हणून तुला माझा राग आला की काय, अशा प्रकारचे राजा रामचंद्र प्रभू शोक करू लागले म्हणतात.
इंद्रजिता सारखारण यौदार आणि श्रमला तू करिता द्वंदा की सीता बोलली अपवादा त्या विषादा मानिले.
अरे म्हणले तुला काय इंद्रजिता सोबत युद्ध करून श्रम झाले की काय, तू कंटाळलास की काय, किंवा माझी सीता तुला काही अपशब्द बोलली का, त्याचा तुला राग आला का, असं मला सांग, असं राजा रामचंद्र प्रभू शोक करू लागले.
लक्ष्मणा ये रे ये रे परतोनी मज भेटी दे रे मजवरी रुसलासी कारे दोघे वनीचे सांगाती.
अशा प्रकारे असणारे राजा रामचंद्र प्रभू म्हणत होते, हे लक्ष्मणा मला सोडून जाऊ नको, लवकर ये आणि मला भेट दे. आपण काय म्हणजे दोघ जण वनामध्ये राहणारे एकमेकांचे साथीदार होतो, असं मला एकट्याला सोडून जाऊ नको, असं राजा रामचंद्र प्रभू शोक करत होते म्हणतात.
तू जवीन न घे जीवन सर्वथा न सेवी अन्न न करी अयोध्या गमन उभ्या प्राण सांगिना.
अशा प्रकारे म्हणजे राजा रामचंद्र प्रभू म्हणत होते, तू जर नसलास तर मी काय म्हणजे इथे राहणार नाही, मी अन्न पाण्याचा सुद्धा त्याग करीन आणि मी परत अयोध्येला सुद्धा जाणार नाही. अशा प्रकारचं राजा रामचंद्र बोलू लागले.
सीतान लगे मज सर्वथा काय तोंड दाखवू त्या भरता, काय उत्तर देऊ तिची माता बंधू सर्वथा अंतरला.
आणि तू जर वाचला नाहीस तर म्हणजे मला सीताही नको आहे आणि मी माझ्या भरताला काय म्हणून तोंड दाखवावं आणि मी राज्यात कसं जावं, अशा प्रकारचं राजा रामचंद्र प्रभू दुःख करत होते म्हणतात.
शत्रुघ्न मज पुशेल जेव्हा काय मी मुख दाऊ तेव्हा गेला सर्व सुखाचा ओलावा जीवी जीवा कांत.
अशा प्रकारे म्हणजे म्हणत होते, शत्रुघ्न सुद्धा मला विचारेल की दादा असं कसं झालं, माझा लक्ष्मण मला सोडून कसा गेला, मग मी त्यांना काय उत्तर द्यावं. अशा प्रकारचं राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले म्हणतात.
म्हणून घातली लोळणी अंग टाकिले धरणी लक्ष्मण मोकली रणी कोण शिराणी दिन्याची.
अशा प्रकारे म्हणजे असं बोलत होते आणि आपलं अंग धरणीवर टाकत होते आणि लक्ष्मणाचा वारंवार धावा करत होते म्हणतात.
वक्षस्थळ पिटी हाते डोई पिटी धरणी ते विकळ जाता सर्व सामर्थ्य सुसेने तेथे धरी येले.
अशा प्रकारे म्हणजे आपली छाती बडवून घेत होते, आपलं डोकं आपटीत होते आणि सुषेण वैद्याचा हात धरून पुन्हा पुन्हा रडत होते म्हणतात.
वा महामेरू कडाळीता की धैर्याचा स्तंभ पडता की तारू समुद्री बुडता झाला राखता सुसेन.
अशा प्रकारे असणारा म्हणजे एखादा महामेरू पर्वत असावा आणि तो कसा चकनाचूर व्हावा, तशा प्रकारचं राजा रामचंद्र प्रभूचं विकळ अवस्था झाली होती म्हणतात. किंवा एखादा सागर समुद्रामध्ये पडावा आणि तो तसाच बुडून जावा, अशा प्रकारची अवस्था राजा रामचंद्र प्रभूची होऊ लागली म्हणतात.
मरतया अमृत पान की दुखाया मिष्टान्न की अवर्षणी वर्षे भन तेवी वचन सुसेनाचे.
अशा प्रकारे म्हणजे मरणाऱ्याच्या तोंडामध्ये अमृत पडावं किंवा एखाद्याला तहान लागावी आणि अमृत घन म्हणजे वर्षाव व्हावा पावसाचा, अशा प्रकारे आता राजा रामचंद्र प्रभूला सुषेण वैद्य काय बोलू लागले ते ऐका.
ऐके स्वामी रघुनंदन तू सर्वदा पाय सावधान बंधू वैकले वासना दान धरी मना धरी तोसी.
अशा प्रकारे म्हणजे राजा रामचंद्र प्रभूला सुषेण वैद्य सांगत होते, म्हणत होते, हे राजा रामचंद्र प्रभू, तुम्ही काय वेडे आहात का म्हणले, तुम्ही तुमच्या बंधूची आस धरून एवढे का दुःखी होतात? कारण तुमचा बंधू कोण आहे तो तुम्ही ओळखू शकता, परंतु एवढं दुःख करण्याची गरज नाही, असं सुषेण वैद्य बोलू लागले.
उभा राहोन चमू मुखाशी चिंतेचे बाण हृदयी घेसी त्याने अत्यंत दुःखी होसी ऐसे मानसी न धरावे.
तुम्ही म्हणले उगाच्या उगा लक्ष्मणाच्या समोर जाऊन रडत आहात, तुम्हाला चिंता करायची गरज नाही. तुम्ही काय म्हणले, उगाच्या उगा आपल्या हृदयामध्ये चिंतेचे बाण हाणून घेत आहात, तुमच्या दुःख करत बसत आहात, तुम्हाला दुःख करण्याची गरज नाही असं सुषेण वैद्य बोलू लागले.
नाही पंचत्व पावला, नाही आता प्राण गेला, जीवन शिरेने आशे भरला, नाही निभाला सर्वता.
अशा प्रकारे म्हणजे यांचा प्राण गेला नाही, यांचा तेज सुद्धा कमी झाला नाही आणि यांची फक्त विकळ अवस्था झालेली आहे म्हणतात. फक्त हे मूर्छना येऊन पडलेले आहेत, यांची अशी कोणतीच दशा झालेली नाही की तुम्हाला चिंता करावं लागेल असं सुषेण वैद्य राजा रामचंद्र प्रभूला सांगत होते.
दिशी न दिशे यांचे वरून नाही पालटले देह चिन्ह, नाही काही मा चढली जाण, जीवे लक्ष्मण दिसासे.
असं म्हणले यांचे डोळे सुद्धा बरोबर आहेत, यांच्या जीव हात थंडगार अंग सुद्धा वाटत नाही किंवा यांचं शरीर तोंड काळीमा सुद्धा आलेली नाही अशा प्रकारचं राजा रामचंद्र प्रभूला सुषेण वैद्य सांगत होते.
हॅलो नारायण महाराज, आपण तिकडे थांबू नये, ताबडतोब येण्याची कृपा करावी. नारायण महाराज.
श्रीराम पाहे सावधान, सुप्रसन्न यांचे वदन, पद्मसळा सारिके दान, मुख चिन्ह दिसत आहे.
अहो राजा रामचंद्र प्रभू म्हणले तुम्ही थोडा वेळ आपला धीर धरा, रडणं थांबवा, दुःख करायचं थांबवा आणि तुम्ही लक्ष्मणाच्या तोंडाकडे पहा म्हणले त्यांचा मुख कमळ कसा कमळाच्या फुलासारखं तेजोमय आहे आणि तुम्ही उगाच्या उगा शोक करू नका असं राजा रामचंद्र प्रभूला सुषेण वैद्य सांगू लागले.
सुकुमार यांचे कर कमाळ शीतळ लागती चरण तळ, टवटवीत नेत्र युगळ, लक्ष्मण विकाळ नाही रामा.
अशा प्रकारे म्हणजे टवटवीत डोळे आहेत, त्यांचे काही डोळे थिजलेले नाहीत म्हणजे त्यांचा चेहऱ्यावर काळीमा सुद्धा नाही, मुख कमळ एकदम कसं फुलासारखं आहे म्हणजे आणि त्यांचं शरीर सुद्धा चांगलं आहे, म्हणून तुम्ही काही शोक करू नका, फक्त यांना मूर्छना आलेली आहे अशा प्रकारचा राजा रामचंद्र प्रभूला सुषेण वैद्य सांगू लागले.
प्राणहीन पय शरीर यांचे देखो साचार, सावधान यांची गात्रे वक्त्र, शेषावतार हा होय.
अहो म्हणजे यांचं शरीर प्राणहीन झालेलं नाही म्हणजे फक्त यांना मूर्छना आलेली आहे आणि हे कोण आहेत म्हणजे पूर्वीचे शेषशाही भगवंत आहेत, यांना मरण येणं शक्यच नाही म्हणून तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही असं राजा रामचंद्र प्रभूला सुषेण वैद्य सांगू लागले.
सावधान रघुनंदनारी गज सैन्य पंचानना, राक्षस कुळ निबंजना, बंधुरत्ना भय नाही.
अशा प्रकारे म्हणजे तुम्ही सावधान होऊन ऐका, तुम्ही काय म्हणले तुमच्या भ्रांतीमध्ये राहून ऐकू नका, सावधान व्हा आणि माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. तुमचा बंधुरत्न म्हणजे राजा रावणांचा सगळ्या सैन्याचा निपात करणार आहे, असा मरणार नाही म्हणून तुम्ही दुःख करू नका, तुम्ही चिंता करू नका म्हणू लागले.
शक्ती भेदे लक्ष्मण पडला असता सर्वता नाही विश्वज्ञ तेही चिन्ह अवधारी.
अशा प्रकारे म्हणजे फक्त त्यांना शक्ती लागलेली आहे, ब्रह्मशक्ती, आणि म्हणून त्यांचा प्राण विकळ झालेला आहे, प्राण गेलेला नाही. अशा प्रकारचा राजा रामचंद्र प्रभूला सुषेण वैद्य सांगू लागले.
जरी दिसत आहे विकळ तरी पाटयासे प्रबळ, धुक धुकीत नेत्र कमळ आळूमाळ दिसत आहे.
अशा प्रकारे म्हणजे शक्ती लागल्यामुळे त्यांचा प्राण विकळ झालेला आहे, त्यांना मूर्छना आलेली आहे आणि ते विकळ जास्त दिसत आहेत, फक्त शक्तीचं प्रमाण त्यांना जास्त लागलेलं आहे म्हणून त्यांची तशी दशा झालेली आहे असं राजा रामचंद्र प्रभूला सुषेण वैद्य बोलू लागले.
सर्वथा याशी भय नाही हे मी जाणत असे पायी, प्रतिज्ञा करीतो तुझे पाये भय नाही लक्ष्मणा.
अशा प्रकारे म्हणजे यांना अजिबात भय नाही. अजून काय सांगायचं म्हणजे मी तुम्हाला प्रतिज्ञा करून सांगतो की यांच्या जीवाला अजिबात धोका नाही असं राजा रामचंद्र प्रभूला वारंवार सुषेण वैद्य काय म्हणले आशीर्वचन देत होते आणि आश्वासन देत होते म्हणतात.
मी जाणत असे वैद्यक प्रेत चिन्ह आवश्यक, सौमित्रा भय नाही देख प्रतिज्ञा सुटंक वदत असे.
अशा प्रकारे म्हणजे जेवढा माझा अभ्यास आहे तेवढा मी तुम्हाला सांगत आहे की सौमित्र म्हणजे लक्ष्मणाला अजिबात कोणत्या मरणाची भीती नाही. मग याच्या समोर तुम्हाला मी काय सांगावं असं राजा रामचंद्र प्रभूला सुषेण वैद्य बोलत होते.
शक्ती भेदली हृदय संधी त्याशी उपाय एक कृपानिधी, एक वेळा नोन दिव्य औषधी बंधू सुबुद्धी वाचवी.
अरे म्हणजे फक्त लक्ष्मणाला काय ब्रह्मशक्ती लागलेली आहे आणि तुम्ही काय करा म्हणजे ब्रह्म औषधी सुषेण वैद्याच्या माझ्या हाताने तुम्ही वैद्याला औषधी आणून द्या आणि मी लक्ष्मणाला औषधी दिल्याच्या नंतर लक्ष्मण पुन्हा सावध होईल, तुम्ही चिंता करू नका. अशा प्रकारचं राजा रामचंद्र प्रभूला सुषेण वैद्य सांगू लागले.
मनशी औषधी येते कैशेन त्या उपायाशी सांगेन, एक वेळा प्रार्थना वायुनंदन औषधी दान नव्या.
अशा प्रकारे म्हणजे मी तुम्हाला सांगत आहे, तुम्ही काय करा, वायुनंदन म्हणजे मारुती रायाची प्रार्थना करा आणि त्यांना जा पाठवून ही दिव्य औषधी आणून घ्या, तुमचा लक्ष्मण लवकरात लवकर बरा होईल असं सुषेण वैद्य बोलू लागले.
जावनाय सूर्योदय तो औषधी अनव्या पहावो, उदया येता कश्यपतयो कार्यानयो साधेना.
आणि म्हणजे एवढ्या लवकरात लवकर त्याला पाठवावं, जास्त वेळ लावायची गरज नाही. म्हणजे दिवस उगवायच्या अगोदर जर ह्या औषधी आणल्या तर लक्ष्मण उठतो आणि दिवस निघाल्यानंतर जर ह्या औषधी आल्या तर त्यांचा काही फायदा होणार नाही असं सुषेण वैद्य राजा रामचंद्र प्रभूला सांगू लागले.
उदया येता गबस्ती औषधी प्राप्त नवती आणि अनावर ब्रह्मशक्ती उर्मिलापती नवाचे.
अशा प्रकारे म्हणजे जर सूर्योदय झाला आणि जर त्या औषधी आणल्या तर त्याचा काही फायदा होणार नाही आणि लक्ष्मण तर मरेलच म्हणले आणि ही काय होतील, खराब होऊन जातील. म्हणून दिवस उगवायच्या अगोदर तुम्ही हनुमंतरायाला पाठवा आणि त्या लवकरात लवकर औषधी आणून घ्या असं राजा रामचंद्र प्रभूला सुषेण वैद्य सांगू लागले.
साधावया या कार्याशी सामर्थ्य एक हनुमंताशी, इतरांची गती कायशी लक्ष्मणासी वाचवावया.
आणि हे काम जर कोण करू शकेल तर फक्त आणि फक्त म्हणजे मारुतीरायच करू शकतात, कारण त्यांच्या एवढे प्रतापवंत हे वानर नाहीत म्हणले, यांच्यामध्ये एवढी शक्ती नाही की एवढ्या लवकरात लवकर ही औषधी आणावी. म्हणून तुम्ही हनुमंतरायाची प्रार्थना करा आणि लवकरात लवकर त्यांना औषधी आणण्यासाठी पाठवा असं सांगत होते.
तुझे सांगो श्रीरामाशी सवेची सांगे हनुमंताशी, आधी सौमित्र वाचवावयासी तुझी होसी प्राणदाता.
अशा प्रकारे म्हणजे राजा रामचंद्र प्रभूला तर सांगितलंच, परंतु हनुमंतरायाची सुद्धा प्रार्थना सुरुवात केली म्हणतात. मग असं म्हणत होते की तुझ्याशिवाय लक्ष्मणाचा प्राण आता कोणी वाचवू शकणार नाही, अशा प्रकारचं सुषेण वैद्य बोलू लागले.
जवळी बोलावून वायुनंदन गुज सांगे सुषेण, लक्ष्मण पडिला विश्वज्ञ त्याशी जीवदान त्वा द्यावे.
आणि आपल्या जवळ मारुती रायाला बोलावलं म्हणतात आणि हितासारख्या जशा हिताच्या गोष्टी आपण एकमेकांना सांगतो तशा प्रकारचं मारुती रायाला म्हणत होते. हे मारुती राय म्हणजे आता लक्ष्मण विकळ अवस्थेत पडलेला आहे आणि तुझ्या वाचून हे काम कोणी करणार नाही, म्हणून तू लवकरात लवकर जावा अशी हनुमंतरायाची प्रार्थना सुषेण वैद्य करू लागले.
वाचविल्या लक्ष्मण रामाशी सुख समाधान, सुख सुग्रीव अंगदा जाण, सुख संपन्न वानर.
अशा प्रकारे म्हणले लक्ष्मण जर वाचला तर राम समाधानी होईल, अंगद सुग्रीव हे सुद्धा समाधानी होतील, एवढंच नाही तर सगळा वानर समुदाय समाधानी होईल, अशा प्रकारचं सुषेण वैद्य बोलू लागले.
तू श्रीरामाचा निज भक्त, तुझा सवाय श्री रघुनाथ, श्रीराम प्रेमे सदा डुलत, राम स्मरत सर्वदा.
आणि तू म्हणले श्री रामचंद्राचा एकनिष्ठ भक्त आहेस, तुझ्या एवढा ख्यातनाम भक्त रामचंद्र प्रभूचा कोणी नाही, कारण तू सदा सदा सर्वदा श्री रामचंद्र प्रभूच्याच भजनामध्ये दंग असतोस, म्हणून हे काम तू करू शकतोस, अशा प्रकारचा मारुती रायाला सुषेण वैद्य सांगू लागले.
तुझ सर्वभूती समसमान अखंडता रामानुसंधान, दृश्य दृष्ट आणि दर्शन रामचिद्घन देखसी.
अशा प्रकारे म्हणजे वेळी या वेळी जेव्हा पाहशील, जिकडे पाहशील तिकडे तू फक्त राजा रामचंद्र प्रभूच पाहतोस, म्हणून तू एकनिष्ठ भक्त आहेस आणि या एकनिष्ठतेमुळे तू हे काम करू शकतोस असं सुषेण वैद्य हनुमंतरायाला बोलू लागले.
सुग्रीवांगद जांबुवंत नळनिळादि वानर समस्त, तुझे आम्ही श्रीराम भक्त, श्रीराम सेवित सर्वदा.
आणि आम्ही कोण म्हणले नळ नीळ अंगद जांबुवंत आणि मी सुद्धा फक्त तुझ्याकडून आम्हाला श्रीराम दर्शन झालेला आहे, म्हणून आम्ही तुझ्या एवढे श्रीराम भक्त होऊ शकत नाही मारुतीराया, तू म्हणजे एकनिष्ठ भक्त आहेस. अशा प्रकारे राजा सुषेण वैद्य मारुतीरायाची स्तुती करत होते.
तुझे नियमाशी राम भेटी, तुझे नियमाशी रामी गोष्टी, तुझे नि राम देखिला दृष्टी, धन्य सृष्टी तुझे नियमी.
अरे म्हणले तुझा सहवास आम्हाला लाभला होता अगोदर, म्हणून श्री रामचंद्र प्रभूचं दर्शन आम्हाला घडलं. श्री रामचंद्र प्रभू आम्हाला दररोजच्या सहवासामध्ये मिळालेले आहेत, म्हणून तू सगळ्यामध्ये एकनिष्ठ आहेस, एक भक्त आहेस, म्हणून तू हे काम करू शकतोस आणि तू लवकरात लवकर जावं अशा प्रकारची विनंती मारुतीरायाची सुषेण वैद्य करू लागले.
तुझे निवानर वनचोर झाले श्रीराम सेवेचे किंकर, तुझे नि भव समुद्र दुस्तर झाला समग्र कोरडा.
अरे म्हणले वनामध्ये राहणारे अखंड पाला खाणारे वानर सुद्धा तुझ्यामुळे काय झालेले आहेत, एकनिष्ठ राम भक्त झालेले आहेत. तुझ्यामुळे त्या वानरांना सुद्धा रामदर्शन झालेलं आहे, तुझ्यामुळे वानरांचा सुद्धा उद्धार झालेला आहे. म्हणून हे मारुतीराया माझं एवढं म्हणणं ऐका आणि तुम्ही लवकरात लवकर जाऊन औषधी आणा असं सुषेण वैद्य बोलू लागले.
जन्म मरणाचे आवर्ती
हॅलो गजानन महाराज या लवकर. गजानन महाराज.
बुडत होतो मारुती, ते तू आलावो श्रीराम भक्ती वानर पंक्ती उतरिल्या.
अरे म्हणले आम्ही तर नुसतं जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये अडकलेलो होतो आणि आम्ही इथेच पचत होतो, परंतु तू आल्यामुळे आमच्या जीवनाचा उद्धार झालेला आहे, म्हणून आम्हाला राम मिळालेला आहे. आणि तू काय कर म्हणले, हे सगळं जर टिकून ठेवायचं असेल तर तू लवकरात लवकर जावं आणि औषधी आणाव्यात असं आमची तुम्हाला विनंती आहे असं म्हणू लागले.
हेची नवल सांगो किती तू अवतरली तरी जगती, तुझे नी पापी उतरती पाप निर्मुक्ती तुझे नी.
अरे म्हणले एवढंच नाही तर सगळं जग म्हणले तुझ्यामुळे उद्धार होणार आहे, तुझ्यामुळे सगळ्या जगांच्या पापांचा नायनाट होणार आहे, म्हणून तू एवढं माझं म्हणणं ऐक अशी वारंवार विनंती सुषेण वैद्य करत होते.
वानर मारी समवेत पीडिता उपवासी समस्त, तू नेऊन विवरात केले प्राप्त फळे जळे.
अरे म्हणले आपण ज्या वेळेस सीताशोधीसाठी गेलो होतो त्यावेळेस म्हणले आम्ही किती भुकेने व्याकुळ झालेलो होतो, सगळे वानर भुकेने व्याकुळ झालेले होते, परंतु तू म्हणले एका मोठ्या विवरात नेलं आणि तिथे त्यांना फळं दिली, पाणी दिलं आणि मरणाच्या तोंडातून बाहेर काढलं. एवढे उपकार मारुतीराया तुझे आमच्यावर आहेत अशा प्रकारचे सुषेण वैद्य बोलू लागले.
विवरे सहित हे मातुआ उतरले विरोध,
हॅलो बालाजी सायकर सूचक म्हणून ताबडतोब यावं. बालाजी सायकर.
विवरे सहित हे मातुआ उतरले विरोध, समुद्र तिरी पलवंग मा मरण धर्मा चुकविले.
आणि म्हणले त्या विवराचा तर उद्धार झालाच तुझ्या पायाने, परंतु तिथे होते त्या राक्षसनीचा सुद्धा उद्धार झाला आणि ती पूर्ववत आपल्या स्थानावर गेलेली आहे. मारुतीराया, हे सगळं काही तुमच्यामुळे घडून आलेलं आहे, म्हणून तुम्ही आता उशीर लावू नका, अशा प्रकारचं सुषेण वैद्य सांगू लागले.
पाखेईन मांसाचा गोळा संपाती उधरला की हेळा सुधी लावून त्या काळा समुद्र जळा आक्रमिले.
आणि ज्यावेळी संपाती आपल्या भावाला घेऊन सूर्य बघायला गेला होता म्हणतात, त्यावेळी संपातीचे सगळे पंख जळून गेले होते आणि तो मासाचा गोळा होऊन समुद्र तीरावर पडलेला होता, त्याचा सुद्धा तू उद्धार केलेला आहेस म्हणतात. मारुतीराया, तू काय एवढा लहान नाहीस, म्हणजे एवढा प्रतापवंत आहेस, मग एवढं काम तू आमचं करावंस, अशा प्रकारची विनंती सुषेण वैद्य करत होते.
छायाग्रह राक्षसी तिने सगळाची गिळिलासी काही उकळून वेगेसी दुष्ट राक्षसी मारिली.
आणि ज्यावेळी म्हणजे तुम्ही समुद्र उड्डाण करून लंकेमध्ये जात होतात त्यावेळेस म्हणजे वरच्या वरून सावलीला गिळून घेणारी जी राक्षसीन होती तिचा सुद्धा तुम्ही उद्धार केलेला आहे. माणसाचा किंवा वानरांचाच नाही तर तुम्ही राक्षसांचा सुद्धा उद्धार केलेला आहे. म्हणून मारुतीराया, तुम्ही लक्ष्मणाला जीवदान द्यावं अशी आमची विनंती आहे, असं सुषेण वैद्य त्यांना बोलत होते.
सुरसा दानवांची माता न मारून गेला अशी परत पाय देऊन पर्वत माता तोही तत्वता उद्धरिला.
आणि म्हणजे अशा प्रकारे असणारा तो पर्वत सुद्धा काय म्हणजे तुमच्या आड येत होता म्हणून त्याच्या माथ्यावर पाय दिला आणि तुम्ही त्याला समुद्रामध्ये बुडवून टाकलं, त्यांचा सुद्धा उद्धार केलेला आहे. असा जडमुडांचा उद्धार करणारे आहात, म्हणून तुम्ही एवढी कृपा आमच्यावर करा आणि लक्ष्मणाला जीवदान द्या, अशा प्रकारची विनंती सुषेण वैद्य करत होते.
आती दुसर समुद्र तीरा तुझा प्राकार मग पिंडा जाऊन या परतीरा केले चरित्रा ते ऐके.
अशा प्रकारे म्हणले एवढं करत करत तू काय म्हणजे लंकेमध्ये त्या समुद्र तीरावर जाऊन पोहोचला आणि पुढे तू काय काय केलेस ते सुद्धा तू ऐक, अशा प्रकारचं सुषेण वैद्य त्यांना सांगू लागले.
झाडा घेऊन मध्यरात्री लंका शोधिली.
हॅलो बालाजी सायकर, चला लवकर. बालाजी सायकर वाचक म्हणून लवकरात लवकर यावं.
झाडा घेऊन मध्यरात्री लंका शोधिली. मारुती करोण रावण सभा पालती सीता दिसिती शोधिली.
आणि म्हणले तुम्ही लंकेमध्ये गेलात, लंकेमध्ये गेल्याच्या नंतर रात्रीच्या रात्री तुम्ही सगळी लंका पालथी घातली, सगळ्या लंकेचा झाडा घेतला आणि सीतेचा शोध करायला सुरुवात केली. अशा प्रकारची त्यांना सगळी माहिती सविस्तर सुषेण वैद्य देऊ लागले म्हणतात.
14,000 वनचोर तुआ मारिले एक सर झाड्या झोडून समग्र वन चौफेर विध्वंसिले.
अशोक वाटिका सांभाळण्यासाठी जेवढे 14,000 जे राक्षस ठेवले होते, 14,000चा पहारा ठेवलेला होता, त्या सर्वांचा तुम्ही निपात केलेला आहे. म्हणून तुम्ही एवढे बलवंत आहात मारुतीराया, तुम्ही एवढं काम लवकरात लवकर करावं अशी विनंती मी तुम्हाला करतो, असं सुषेण वैद्य बोलू लागले.
जंबू मारी प्रधान पुत्र तुआ मारिला खया कुमार इंद्रजिताशी करो नक्षत्र रणी द्वार घातिला.
तुम्ही म्हणले जंबूमाळीचा निपात केला, अखया कुमार मारला, प्रधान मारला आणि सगळ्यांना मारून सीतेचा शोध केला. अशा प्रकारची विनंती सुषेण वैद्य मारुती रायाला करू लागले.
देखो न समुख रावण.
गजानन कुलकर्णी, गजानन कुलकर्णी, या लवकर.
देखो न समुख रावण तुआ करो न पुछासन तिकट वागवाणी करो न हृदय दशानन विंदिला.
अशा प्रकारे म्हणले तुम्ही काय केलं होतं म्हणतात, तुमच्या जेव्हा शेपटीला चिंध्या गुंडाळल्या होत्या त्यावेळेस लंकानाथ तुमच्या जवळ आला आणि लंकानाथ जवळ आल्याच्या नंतर त्यांनी जसं फुंकर मारली त्या फुंकराच्या बरोबर त्यांची दाढी जाळून टाकली. एवढा पराक्रम तुम्ही लंकेमध्ये जाऊन केलेला आहे. मग हे काम तर तुम्ही लवकरात लवकर पार पाडसालच, म्हणून तुम्ही काय करा म्हणजे वेळ लावू नका, लवकरात लवकर जा आणि औषधी घेऊन या, अशा प्रकारची विनंती सुषेण वैद्य करू लागले.
आगी लावून पुच्छाशी जाये दाही मुखाशी भस्म करोन लंकेशी सीता सुतीसी आणले.
अहो म्हणले तुम्ही त्याचे 10ला 10 तोंड जाळले, लंका जाळली आणि मग सीतेचा शोध केला, म्हणून तुम्ही काय एवढे लहान नाही, तुम्ही खूप प्रतापवंत आहात, तुम्ही खूप थोर आहात. म्हणून मारुती राया तुम्ही लवकरात लवकर जावं आणि औषधी घेऊन यावी अशी आम्ही तुम्हाला वारंवार विनंती करतो आहोत, असं सुषेण वैद्य बोलू लागले.
पुंडलिक वरदा.